एक मोठी बातमी आपल्या समोर येते. अजित पवारांनी टोक गाठलं, कुख्यात गुंड आंदेकरांच्या घरात दोघींना तिकीट, तुरुंगातून निवडणूक लढवणार. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षाकडून आयुष कोमकर हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 23 मधून सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत. या दोघीही तुरुंगातून निवडणूक लढवणार आहेत. आयुष कोमकर हत्या प्रकरणात दोघी तुरुंगात आहेत. तत्पूर्वी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने आज गुंड गजा मारणेची बायको जयश्री मारणे हिला देखील पुण्यातून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर आता गुन्हेगारीचा तगडा इतिहास असलेल्या आंदेकर कुटुंबातील दोघांना अजित पवारांनी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे पुणे गुन्हेगारी मुक्त करेन या अजित पवारांच्या शब्दावर कितपत विश्वास ठेवायचा असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबातील लक्ष्मी उदयकांत आंदेकर तसेच सोनाली वनराज आंदेकर यांना आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास विशेष न्यायालयाने सशर्त परवानगी दिली होती. त्यानंतर लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर यांनी 27 डिसेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. मात्र बंडू आंदेकरला उमेदवारी अर्ज दाखल करताना मिरवणूक, भाषण, घोषणाबाजी करायला कोर्टाने मनाई केली आहे. सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर हे देखील 5 कोटी 40 लाखांच्या खंडणी प्रकरणात जेलमध्ये आहेत. आता त्यांना प्रचार करताना मात्र नियम पाळावे लागणारच आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.